भाजप आमदार प्रसाद लाड यांनी विधान परिषदेमध्ये एक धक्कादायक माहिती दिली. त्यांचं बनावट लेटरहेड आणि सही वापरून तब्बल 3 कोटी 20 लाखांचा निधी वर्ग केल्याचा धक्कादायक प्रकार उघड केलाय. विशेष म्हणजे विधान परिषदेत स्वतः आमदार लाड यांनी ही धक्कादायक माहिती दिली आहे. त्यामुळे अनेकांच्या भुवया उंचावल्यात. माझ्या नावाचे खोटे लेटरहेड आणि खोटी सही करून बीड जिल्ह्यात निधी वर्ग करण्यात आला, अशी माहिती प्रसाद लाड यांनी दिली.
बीड जिल्ह्यातून कोणीतरी पत्रव्यवहार करून माझी खोटी सही करून 3 कोटी 20 लाख रुपये हे रत्नागिरीतून बीडला वर्ग करण्यात आले. तर कॉपी मागवली असता लक्षात आलं की माझं लेटरहेड खोटं वापरलं आहे, माझी सही खोटी मारली होती आणि त्याच्या पलीकडे जाऊन त्यांनी वेगळ्या पद्धतीचं आता काहीतरी नवीन सिस्टीम आली आहे AIच्या माध्यमातून माझा आवाज काढून फोनवरती पण बोलले आणि सांगितलं की मी प्रसाद लाड बोलतोय, आत्ताच्या आत्ता तुम्ही निधी वर्ग करा. सरकारला माझी विनंती आहे की आपण ह्या बाबतीत एक तर पोलिसांना निर्देश द्यावेत, ह्या लोकांची नावं कळलेली आहेत कोण कोण आहेत ती, ते कोणी असतील, कुठल्याही पक्षाचे असतील, त्यांना अटक झाली पाहिजे.
आता isakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी isakal.com ला नक्की भेट द्या.